नमस्कार मंडळी, तर मी करते हिरवे मूग. त्याच्यासाठी मूग घेतलेत, भिजवलेत त्याला, लसूण घातलाय तेलात, कांदा घातलाय, लसूण लाल झालाय, कांदा पण आपल्याला छान गुलाबी मस्त करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला त्यात टोमॅटो घालायचा आहे. तर टोमॅटो घेतलेत मी दोन, आणि मग ते टोमॅटो घातल्यानंतर छान मिक्स वगैरे करायचं आहे. टोमॅटो थोडा शिजू द्यायचा आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला मसाले घ्यायचे आहेत, धना पावडर, भाजी मसाला, सब्जी मसाला, कांदा मसाला असा, आणि मग मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर मग आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं त्यात, म्हणजे मग टोमॅटो आपला शिजून निघेल छान आणि मसाले जळणार नाहीत, म्हणूनसाठी थोडंसं पाणी टाकलं आहे, मिक्स केलं आहे. आता आपला टोमॅटो छान शिजतो आहे. मग आता टोमॅटो शिजल्यानंतर आता इथं मी त्यात मूग घालते आहे. तर काहीजण मूग म्हणा किंवा कोणतंही कडधान्य अगोदर शिजवून घेतात, पण मी डायरेक्टली पटकन फोडणीच दिली आहे, फोडणीतच शिजवून घेते आहे. आता पाणी घालायचं जितकं हवं आहे तितकं, मीठ घालायचं चवीनुसार, कोथिंबीर घातली आहे थोडीशी वरतून. आणि आता आपलं मुगाची भाजी रेडी आहे. आवडलं असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.